Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज वर्कआउटला सुट्टी आहे अक्षरशः. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मला यूट्यूबवरून किती पेमेंट होतं ते. तर त्याच संदर्भात आजचा व्हिडिओ होणार आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात आपण कोमट पाण्यापासून करूया. माझ्या दिवसाची सुरुवात कोमट पाण्यानेच होते. काही चुकल पण कोमट पाणी पिल्याशिवाय मला बरं वाटतच नाही.
कोमट पाणी पिल्याशिवाय माझा दिवस जाऊच शकत नाही बरं का. मी तसं तर मधाचं पाणी पिते, पण एवढ्या आठवड्यामध्ये मी मधाचं पाणी पण बंद केलं आहे. म्हणजे मी माझा सर्वच नियम भंग केलेत असंच म्हणू शकता. कारण मी एक आठवडा झालं वर्कआउटसुद्धा बंद केलेलं आहे. आजारी पडले आणि त्यानंतर मी वर्कआउटला सुट्टी पडली, ती मी आता केलंच नाही. म्हटलं आता गावाला पण जायचं आहे, मग सुट्ट्या होतील. एक 4-5 दिवस आम्ही गावाला जाणार आहे, त्यामुळे पण म्हटलं सुट्ट्या होणार आणि वर्कआउटला ब्रेक लागणार. त्यामुळे म्हटलं आता गावाहून आल्यावर रुटीनला लागावं. आणि त्यातून काय झाले, आमचे ओनर चेंज झालेत, त्यामुळे टायमिंग वगैरे सर्व चेंज केलं आहे त्यांनी. सकाळचं लवकर जावं लागतं आणि संध्याकाळचं उशिरा सोडतेत, त्यामुळे पण खूप वेळ होतो आणि आवरायला लागतं भरभर. तर रुटीनला बसच तर म्हटलं थोडासा वेळ होईल, म्हणून म्हटलं आता डायरेक्ट संक्रांत झाल्यानंतरनीच आपण आपलं डेली रुटीनला लागावं, तोपर्यंत ब्रेक घ्यावा. तर इकडं मी पालक आणलेली बरं का. तर आता भाज्या सर्व सर्व स्वस्त झालेत, त्यामुळे एका गड्डीमध्ये खूप जास्त पालक आलेली होती. मी 2 भाज्या करू शकते 2 टाईम एवढी आलेली होती. आणि त्यातून काय झालं, बाजरीचं पीठ संपलेलं आमचं. मग म्हटलं भाजी करण्यापेक्षा पराठे करावेत, म्हणून मग पराठ्याची तयारी करत होते सकाळची डब्यासाठी. तर इकडं मी मिरची घेतलेली, त्याचसोबत लसणाच्या पाकळ्या जास्त घ्यायच्या बरं का, मला लसूण खूप लागतो. त्यानंतर मी कोथिंबीर टाकलेल, इकडं कोथिंबीर तुम्ही स्किप पण करू शकता. आणि जिरा टाकलेलं, जिरा ओवा जरी टाकला तुम्ही कणकीमध्ये चोळून तरीसुद्धा चालेल पिठामध्ये, मी ते टाकलेलं फक्त. आणि अद्रक नव्हतं, अद्रक टाकायचं होतं पण अद्रकच संपलेलं आहे घरातलं, ते आणलंच नाही अजून मी. त्यानंतर मग इकडं प्युरी करून घेत होते मी पालकची, विदाऊट पाण्याची केली आहे बरं का, काय गरज नाही आहे प्युरी करताना, फक्त जास्त वेळ फिरवा, लगेच बारीक होते. त्यानंतर मग इकडे कणिक मळून घेतली. आणि मी काय करते, पाणी येतं आमचं 8 वाजता, त्यामुळे मग अगोदर कणिक वगैरे मळून ठेवते, म्हणजे बरोबर पाणी वगैरे भरोस तर किंवा भांडी वगैरे जर रात्रीची थोडीफार राहिली ती घासोस तर कणिक भिजते, मग पराठा म्हणा किंवा चपाती म्हणा चांगली होते. त्यामुळे मग मी अगोदर कणिक वगैरे मळून घेते. आणि कधी कधी पाणी यायच्या अगोदर पण स्वयंपाक होतो माझा, म्हणजे सगळं काम होतं, किचन ओटा वगैरे क्लिनिंग करून होतं. पाणी यायच्या अगोदर जर स्वयंपाक झाला ना तर बाकीची कामं पटकन होतात आणि संध्याकाळच्याला मग काही काम राहत नाही. आणि जर कंटाळा केला तर मग भांडी वगैरे सगळं तसंच पडतं, किचन वाटा पण तसाच राहतो. पाण्याच्या अगोदर स्वयंपाक उरकला की सर्व काम भारी म्हणजे पटकन पण होतं आणि फ्रेश पण वाटतं.
तर आता चला, मला यूट्यूबचं पेमेंट किती किती येतं यावरती आपण बोलूया. कारण मला भरपूर जण कमेंट्स करते की तुला यूट्यूबवरून पेमेंट येत असेल, हे ते नाही का, चेष्टवारी घेतात लोक. पाठीमागं पण मला एका दादांनी कमेंट्स केलेले, त्याच्यावर खूप लाईक्स होते. पाठीमागं म्हणजे 3 महिने झालं त्याला, की मी क्वेश्चन अँड आन्सरचा vlog घेऊन आलेली त्यावेळेस इन्स्टावरती, की आम्हाला एकच प्रश्न पडला आहे की तुम्हाला पेमेंट किती येतं यूट्यूबवरून, इन्स्टावरून तुम्ही किती कमवता. तर आता इन्स्टाचं तर तुम्हाला माहिती आहे, जेवढा आपण कॉलॅब करतो किंवा स्टोरीला वगैरे लिंक करतो तेवढ्याचंच पैसे भेटतात इन्स्टावरती. तर जे कॉलॅब टाकत असेल त्याच्यातून मला पैसे येतातच. कधीही माझा व्हिडिओ पडला कॉलॅबचा की म्हणायचं नाही त्याच्यासाठी पैसे घेतलेत. तर इन्स्टाचं तर झालं डाऊट क्लिअर. तर आता सांगते यूट्यूबचं. तर यूट्यूबचा खूप मोठा क्रायटेरिया होता 1K subscriber complete करणं, परत 4000 वॉच टाईम कंप्लीट करणं, तो मी कंप्लीट केला. त्यानंतर असतीच पुढची स्टेप $100 कंप्लीट करणं आणि ॲडसेन्स पिन येणं. तर ॲडसेन्स पिन यायला एक महिनाभर जातो आणि त्यातून माझा गावाकडचा ॲड्रेस होता, त्यामुळे मला जास्त सव्वा महिना लागला ॲडसेन्स पिन येण्यासाठी. मग ॲडसेन्स पिन आल्यानंतर मी तो पिन टाकला. खूप मोठी प्रोसेस असते त्याची पण, ती पूर्ण प्रोसेस होईपर्यंत 1 ते 1.5 महिना जातोच. तर माझं मग चॅनेल मॉनिटाईज झाल्या झाल्या माझ्या अर्निंगचा ऑप्शन ऑन झालेला, त्यामुळे माझे डॉलर काउंट होत होते. आणि यूट्यूबचं एक क्रायटेरिया आहे की $100 झाल्याशिवाय तुमचं पेमेंट निघत नाही. तर मी ॲडसेन्स पिन वगैरे सर्व टाकोस्तोवर आहे ना वेळ गेलेला होता मग. आणि यूट्यूबचा हा पण क्रायटेरिया आहे, 20 ते 26 ह्या तारखेमध्येच आपलं पेमेंट आपल्या अकाउंटवरती येतं. आणि ती तारीख माझी उलटून गेलेली, तेव्हा माझे $100 कंप्लीट नव्हते, जे की आत्ता झालेले आहेत. म्हणजे खूप दिवस झालं कंप्लीट झालेत, पण 20 ते 26 तारखेच्या मध्येच होतं, त्यामुळे मला वेट करावा लागला. तर आता या महिन्यातल्या 20 ते 26 तारखेच्या मध्ये माझं पेमेंट होऊन जाईल आणि पेमेंट आल्या आल्या मी तुमच्याशी शेअर नक्की करीन.
चार्जर चार्जर दे ना थोडा चार्जर. ओके, चला फ्रेंड्स, आता आम्ही निघतो आमच्या गावा, आमचा रामराम घ्यावा आणि भेटूयात आपण अजून अशाच नव्या इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. मी चालले कामाव आणि माझा नवरा माझ्या पाठीमागं उभा आहे. आणि आत्ता मी एक व्हिडिओ शूट करत होती, तर मला म्हणतोय पाठीमागं उभा राहून बोल, हा चल.